नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुढारी वृत्तपत्रात शिक्षक भरती संदर्भात जाहिरात आली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. शिक्षक पाहिजेत, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षण सेवक भरती जाहिरात. सर्वोदय शिक्षण संस्था, रावणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आमच्या मान्यताप्राप्त अनुदानित सरस्वती विद्यालय, रावणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या विद्यालयामध्ये शिक्षण सेवकांची एकूण तीन पदे भरावयाची आहेत. एकूण तीन पदे आहेत. माध्यम तीनही पदासाठी मराठी माध्यम आहे. माध्यमिक विभाग आहे तीनही पदाला, इयत्ता सहावी ते आठवी. शैक्षणिक अर्हता आहे विषय इंग्रजीला बी ए बी एड, मराठीसाठी शैक्षणिक अर्हता बी ए बी एड किंवा बी पी एड आणि विज्ञानसाठी आहे शैक्षणिक अर्हता B S C B Ed. इंग्रजीसाठी एक पद आहे, मराठीसाठी एक पद आहे, विज्ञानसाठी एक पद, अशी एकूण तीन पदे आहे. त्यानंतर संवर्ग किंवा समांतर आरक्षणामध्ये इंग्रजीला एस सी आरक्षण आहे, मराठीसाठी एक एस टी जागा आणि विज्ञानसाठी एक ओ बी सी जागा. वेतनश्रेणी तीनही पदासाठी तीनही पदाला लागू आहे सोळा हजार रुपये मानधन दर महिन्याला. शासन निर्णय दिलेला आहे दिनांक सात दोन दोन हजार एकोणीस. त्यानंतर आहे संकेतस्थळ दिलेलं आहे. या संकेतस्थळावर माहिती घेऊन वरील पात्रतेच्या उमेदवारांनी आपली पसंती पवित्र पोर्टलवर नोंदवावी. अध्यक्ष सचिव, सर्वोदय शिक्षण संस्था, रावणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. जाहिरात क्रमांक दोन, शंभर टक्के अनुदानित गरा मेथा माध्यमिक विद्यालय. या विद्यालयात इयत्ता नववी ते दहावीसाठी टी I T प्रविष्ट व सहावी ते आठवीसाठी टी ई टी उत्तीर्ण झालेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. माध्यम दोन्ही पदाचं मराठी आहे. पद, प्रथम पद पाहूया. पदवीधर प्रशिक्षित सहावी ते आठवी, विषय मराठी, एकूण पदे एक, शैक्षणिक पात्रता बी ए, व्यावसायिक पात्रता डी एड किंवा बी एड. वेतनश्रेणी आहे सहावी ते आठवीसाठी सोळा हजार रुपये मानधन. जात संवर्ग विमुक्त जातीय, माध्यम मराठी, पद प्रशिक्षित पदवीधर दुसरं पद आहे, इयत्ता नववी ते दहावी, विषय इंग्रजी, एकूण पदे एक, शैक्षणिक पात्रता बी ए, व्यावसायिक पात्रता बी एड. वेतनश्रेणी अठरा हजार रुपये मानधन आहे इयत्ता नववी ते दहावीसाठी. जात भटक्या जमाती. एक नंबरमध्ये दिलेलं आहे. मुलाखतीची तारीख पवित्र पोर्टलवर पाहावी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.